5 मिनिटे तुमच्याकडे, मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. अन्यायाचं पारडं जड झालं की न्यायाचा हातोडा पडतो. आपला तत्वनिष्ठ आत्मविश्वासच आपलं स्थान अढळ करतो. धुरुले करू बापुडे दैन्यवाणी, कृपा भाकिता दिधली भेटी जेणे, चिरंजीव तारांगणी प्रेम खाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी.
ध्रुव बाळाची गोष्ट सांगितली आहे ना या श्लोकात?
हो ग, तुला माहिती ती गोष्ट?
हो, माहिती आहे ना. ध्रुव बाळ त्याच्या बाबांच्या मांडीवर बसला होता, तेव्हा त्याच्या सावत्र आईने त्याला खाली खेचलं. मग त्याला खूप वाईट वाटलं. मग त्याने खूप खूप तपश्चर्या केली आणि मग देवाने त्याला आकाशातला तारा बनवला.
गोष्टी खऱ्या की खोट्या या वादात पडायचंच कशाला. त्या गोष्टीतनं आपण काय शिकतोय ते बघायला हवं ना. ध्रुव बाळावर अन्याय झाला होता की नाही? म्हणजे तो नुसता त्याच्या बाबांच्या मांडीवर तर बसला होता, पण त्याच्या सावत्राईच्या मनात काय आलं? अरे बापरे, आता हा राजाच्या मांडीवर बसलाय म्हणजे राजा आपल्यानंतर ध्रुव बाळाला राज्यपद देणार की काय? आणि मग या मत्सरापोटी तिने काय केलं? ध्रुव बाळाला राजाच्या मांडीवरनं खाली खेचलं. मत्सरापोटी माणसं किती वेड्यासारखं वागतात, माणुसकी शून्य होतात, ते यातनं दिसतंय ना. आणि आपण तसे वागत नाही होत ना, हे तपासण्यासाठी या श्लोकाचा आपण उपयोग करून घ्यायला हवा.
कृपा भाकिता दिधली बेटी जेणे.
ध्रुव बाळावर जेव्हा अन्याय झाला तेव्हा तो आपल्या आईकडे गेला, सुनीतीकडे. नाव बघा तिचं, सुनीती. नीतिवान अशी ती स्त्री होती. आपल्या बाळावर अन्याय झाल्यानंतर ती भांडायला गेली का सुरुचीशी? नाही. तिनं आपल्या बाळाला शिकवलं. ती काय म्हणाली? हे बघ, तुला जर तुझं स्वतःचं स्थान निर्माण करायचं असेल ना तर तू तपश्चर्या कर, देवाची आराधना कर, त्याला प्रसन्न करून घे.
पण असा देव खरंच भेटतो?
हे बघ, मी काय म्हणाले, गोष्टीचा शब्दशः अर्थ नाही घ्यायचा, त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करायचा. खरंच देव भेटतो का असा प्रश्न तर ध्रुव बाळाला सुद्धा पडला होता. आपण जगत असताना सुद्धा आपल्यासमोर स्वप्न असतात, ध्येय असतात आणि ती आपल्यापासून खूप दूर असतात. पण ती दूर असणारी ध्येय साध्य करून घेण्यासाठी आपल्याला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते, तपश्चर्या करावी लागते. हेच यातनं शिकायचं आपल्याला. आपल्या मनातच जर शंका निर्माण झाली ना, होईल का असं, करू शकू का आपण, तर मग शंकासुराच्या पंजात अडकतो आपण आणि नकार आपल्यावर स्वार होतो. आपला आत्मविश्वास हवा, जिद्द हवी, प्रयत्न हवेत, मेहनत करण्याची तयारी हवी, तर आपल्याला आपला देव म्हणजेच आपलं ध्येय साध्य होतच. हेच या गोष्टीतनं आपण शिकायचंय. तुला कोण व्हावं असं वाटतं ग?
शिक्षिका.
अहो, ही 4 वर्षाची होती तेव्हापासूनच अंगणवाडीत जायची. एक दिवस तिने तिथल्या एका मुलाजवळ अ काढून मागितला. त्या मुलाने तिची गंमत करण्यासाठी म्हणून 2 गोळे काढून दिले.
तिला ते कळत होतं की हा अ नाहीये, पण तो मुलगा सारखा सारखा तेच करत होता. मग ती माझ्याकडे आली. मी तिला अ काढून दिला. तिने तो मनापासून गिरवलाही आणि स्वतःच्या स्वतःच अ काढला. तेव्हा तिला इतका आनंद झाला होता ना.
शाब्बास. कोणत्याही परिस्थितीत आपण कसे वागतो याच्यावरून आपला स्वभाव, आपलं व्यक्तिमत्व लोकांच्या समोर येत असतं. तू अ गिरवण्याचा हट्ट आणि जिद्द धरलीस ना, त्याच्यावरून हे कळतंय की तू जिद्दी आहेस. तुला जे हवं ते साध्य करण्यासाठी तू प्रयत्न करू शकतेस आणि तसेच प्रयत्न तू आयुष्यभर करत राहा, म्हणजे तुला जे करायचंय ते तुला नक्की साध्य करता येईल.
चिरंजीव तारांगणे प्रेम खाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी.
ध्रुव बाळाला अढळपद मिळालं आणि तो आकाशातला तारा झाला, ही गोष्ट आहे, पण त्यातून आपण तात्पर्य शोधायचं.
इंजिनिअरिंगला असताना एका वर्षी माझा अभ्यास थोडा कमीच झाला होता. रिझल्टच्या दिवशी मी नित्योपासना वाचत असताना रिझल्ट लागल्याचं मला समजल्यावर मी तसंच वाचन अर्धं सोडलं आणि मी रिझल्ट बघितला. मी फेल झालो होतो. वाईट तर वाटलंच मला. पुन्हा वाचन सुरू केलं आणि पहिलीच ओवी समोर आली, निष्ठा तुझी बा दृढ कराया, येती संकटे भिवू नको, वाट चाल गुरु वचन स्मरोनी, संशयात मन गोवू नको. मग वाटलं मला एक संदेशच मिळालाय. त्या गॅप पडलेल्या वर्षामध्ये मधुमक्षिका पालन असेल, पंचगव्यापासून उत्पादनं बनवणं असेल, सेंद्रिय शेती असेल, मी नवीन अभ्यास केला आणि आता मी ज्या ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये काम करतोय तिथं मला या सगळ्या गोष्टी खूपच उपयोगी पडतात. माझी कॅलिग्राफीची आवड देखील मला याच काळामध्ये जपता आली. अनुराधाताई, तुम्ही हे मनाचे श्लोकाचे व्हिडिओ सातत्यानं बनवत आहात आणि त्यानिमित्तानं मलाही एक एक श्लोक तुम्हाला कॅलिग्राफी करून देता येतोय, याचा मला खरंच खूप मनापासून आनंद आहे.
जगत असताना अनेक अडचणी येतात, संकट येतात, दुःखाचे प्रसंग येतात, येतातच. पण अशा वेळेला निराशेच्या अंधकारात आपण बुडून नाही जायचं. आपल्या मनातला ध्रुव तारा आपण प्रकाशमान करायचा आणि त्या प्रकाशात आपल्याला मग दिसायला लागतं की एक दरवाजा बंद झाला असला जरी तरी 10 दरवाजे उघडलेले आहेत आणि मग आपला प्रवास त्या आशादायी महामार्गावरनं सुरू होतो.
खरं सांगू, तुमचा प्रत्येक व्हिडिओ ध्रुव ताऱ्यासारखा दिशा दाखवतो हो.
हो, म्हणून तर आई बरोबर मी सगळे व्हिडिओ पाहते तुमचे.
तुम्हाला जर हा उपक्रम आवडत असेल ना तर तो फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. हो, स्वतः ध्रुव तारा बनताय ना, प्रकाशमान होताय ना या व्हिडिओजमुळे, मग हाच प्रकाश सगळ्यांपर्यंत पोहोचवा ना. मी व्हिडिओ बनवण्याचं काम करते आणि म्हणते itna To Hum Kar Hi Sakte Hai. आता तुम्ही व्हिडिओ पोहोचवण्याचं काम करा आणि मग तुम्ही म्हणा इतना तो हम भी कर सकते हैं.
जय जय रघुवीर samarth.